डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आम्ही कुणालाही सोडणार नाही, कठोर कारवाई करणार, मुख्यमंत्री devendrafadnavis. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात संशयित आरोपी प्रशांत बनकर याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. अतिरिक्त जिल्हा न्यायालय फलटण यांच्याकडून संशयित आरोपी प्रशांत बनकर याला चार दिवसांची कोठडी सुनावण्यात आलेली आहे. न्यायालयाच्या आदेशाने प्रशांत बनकर याला अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्याच दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री यांनी या घटनेबाबत प्रतिक्रिया दिली आहे. ते प्रसारमाध्यमांशी बोलत आहेत. सातारा फलटणमधील घटना ही अतिशय दुर्दैवी आणि धक्कादायक आहे. या घटनेत महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी आम्ही कोणालाही सोडणार नाही. या घटनेत जो कोणी आरोपी असेल त्यावर कठोरात कठोर कारवाई करता येईल. तसेच संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना कालच निलंबित करण्यात आलेलं आहे. विरोधकांनी या प्रकरणाचं राजकारण करू नये असं आवाहन मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलेलं आहे.
हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. एका युवा डॉक्टरची आत्महत्या होणं आणि उद्विग्नतेनं तिने आपल्या हातावर अशा प्रकारे मजकूर लिहिणं, यात निश्चितपणे तिच्या मनावर किती यातना झाल्या असतील हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच कालच आम्ही संबंधित अधिकाऱ्याला निलंबित केलेलं आहे. अटक करून आम्ही कारवाई सगळ्यांवर करतो आहोत आणि या प्रकरणामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. विरोधी पक्षाच्या वतीनं जाणीवपूर्वक याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय, हे करणं काही योग्य नाहीये. मी एवढं स्पष्ट सांगतो की डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कोणीही याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असा पुरावा मिळाला तर आम्ही सोडणार नाही, पण राजकारण करू नका.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.